पोलीस आयुक्तालय गुन्हे शाखा घटक 5ने घरफोडीचा एक आरोपीच्या बाबत इन्फॉर्मेशन होती आणि टेक्निकल ॲनालिसिसही केलं होतं. Senior PI Vikas Ghodke, API Bhushan Shinde, PSI Mane या सगळ्यांच्या इन्फॉर्मेशनवरती आणि टेक्निकल ॲनालिसिसवरती तो मुंबईमध्ये जोगेश्वरीला त्या ठिकाणी राहत असल्याची माहिती मिळाली. आणि हा विशेष करून जो आरोपी आहे हा राहणारा त्रिपुराचा आहे. त्याचं नाव आहे राजू मोहम्मद जेनल शेख उर्फ बंगाली, वय वर्ष 41. आणि हा बाय फ्लाईट इकडे यायचा, घरफोडी करायचा आणि बाय फ्लाईट तो त्रिपुराला जायचा, असं त्याचं मोडस आहे. जोगेश्वरीला तो एक गटारवरती ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली तो राहायचा आणि अशा प्रकारचं त्याचं मोडस आहे, जेणेकरून त्याची आयडेंटिटी लपून राहील. अतिशय चांगली कामगिरी करून युनिट 5ने याला ताब्यात घेतलं. याच्यानंतर जवळजवळ 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडीचे. Srinagar police station, Kapurbawdi police station इकडचे गुन्हे आहेत. आणि या जो आरोपी आहे याच्यावरती पहिले जवळजवळ 11 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये तो पकडला गेलेला होता पाठीमागं. हे गुन्हे आहेत सांताक्रूजचे 4 आहेत, DN नगर, भाईंदरचे 2 आहेत आणि वलसाड ग्रामीणमध्ये असे एकूण 11 गुन्हे त्याच्यावरती दाखल होते. त्याच्यामध्ये तो अरेस्ट होता. त्याच्यातून सुटल्यानंतर पुन्हा आता तो या गुन्ह्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे. हे गुन्हे त्यांनी केलेले आहेत. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट 5 गुन्हे शाखा घटक ठाणे यांनी केलेली आहे. आणखीनही काही गुन्हे याच्यामध्ये ओपन होण्याची शक्यता आहे, तर त्याच्याविषयी सुद्धा आपल्याला माहिती देण्यात येईल. Thank you.
Sir, हा गुन्हेगार काही कोणत्या अभिनेत्याच्या घरी चोरी झाली होती आणि त्याच्यात अडकलेला असं काही आहे का?
बाईकमध्ये घेऊ ना.
आता सध्या तरी आमच्याकडे याच्याबद्दल माहिती नाही आहे. आम्ही आता आपल्याला माहिती मिळालेली आहे, त्या अनुषंगानं काही माहिती मिळाली तर आम्ही आपल्याला त्याच्याबद्दल माहिती देऊ.
हा ओरिजिनल कुठला आहे हा?
बाकी बाकी त्यांना ऐकून घे,
हा ओरिजिनल कुठला आहे हा?
ओरिजिनल त्रिपुराचा राहणार आहे.
प्रिंटवाल्यांना विचारून घे आणि नंतर प्रश्न विचार.
एक मिनिट. हा त्रिपुराचा ना?
त्रिपुराचा राहणार आहे.
अच्छा.
त्रिपुरा नॉर्थ ईस्टर्न स्टेट आहे, तिकडचा राहणार आहे. हा बाय फ्लाईट यायचा आणि बाय फ्लाईट जायचा, इथं राहून हा महिनाभर राहायचा, घरफोड्या करायचा आणि परत जायचा, अशी त्याची मोडस आहे. आता सध्या तरी त्याच्याबरोबर काही साथीदार आपल्याला मिळालेले नाही आहेत. त्याच्या संदर्भात सुद्धा इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तर हा आपल्याला जो त्याची मोडस आहे, हा एकटाच येतो, एकटा करतो आणि एकटा जातो, असा माहिती आहे. आता किती दिवस झाले? आज आपले त्याची पोलीस कस्टडी संपत आहे. आज माननीय कोर्टासमोर आपण हजर करणार.
ठीक आहे.